ॐ राम कृष्ण हरी.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, भाग पंचवीसावा, ओवी क्रमांक दोन हजार आठशे चौदा ते तीन हजार एकशे तेहतीस. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या पंचवीसाव्या भागाला सुरुवात करूया. श्रीमद भगवद्गीतेच्या शेवटच्या अध्यायातला हा शेवटचा श्लोक सर्वार्थाने वेगळा आणि महत्त्वपूर्ण, त्याचा आज स्वतंत्र विचार करूया. शेवटच्या श्लोकाचा यत्र योगेश्वरः कृष्णा याचा पहिला अर्धा चरण सुरू झाला काय की श्री ज्ञानदेवांनी आणि भावार्थ दीपिकेचा समर्थ अनुवाद करणाऱ्या श्री स्वामींनी दृष्टांताच्या लढीच उलगडल्या. यापूर्वीच्या ओव्यांच्या बाबतीत त्या त्या श्लोकाच्या सुरुवातीच्या ओव्यांमधून श्लोकांचा अर्थ लक्षात येत असे, पण इथे सुरुवातच योगेश्वर कृष्णांपासून असल्यामुळे दृष्टांताशिवाय पर्याय नाही. कारणही तसंच आहे. श्री विष्णूंचे पूर्णावतार श्रीकृष्ण, श्री ज्ञानदेव म्हणजे विष्णूंचे अवतार, म्हणून श्री ज्ञानदेव म्हणजे श्रीकृष्ण या रीतीने बघितलं तर भावार्थ दीपिकेमध्ये दोन वेळा श्री ज्ञानदेवांचं चरित्र आलंय असं वाटतं. एक म्हणजे सहाव्या अध्यायाच्या शेवटी आणि दुसरं इथं अठराव्या अध्यायाच्या शेवटी. महाभारतात अठरा या संख्येला काही वेगळंच महत्त्व असावं. महाभारताची पर्व अठरा, कौरवांचं सैन्य अठरा अक्षौहिणी, महाभारत युद्ध चाललं तेही अठरा दिवस, श्रीमद भगवद्गीतेचे अध्यायही अठरा आणि योगेश्वर कृष्णाचं वर्णन करणारे दृष्टांत येतात तेही अठरा.
ते दृष्टांत असे आहेत. चंद्र जिथे चांदणं, शिव तिथे शक्ती, संत तिथे विवेक, सौजन्य तिथे सोयरीक, राजा तिथे सैन्य, अग्नी तिथे दाहकता, दया तिथे धर्म, धर्म तिथे सुख, सुख तिथे परमेश्वर, वसंत ऋतू तिथे उद्यान, उद्यान तिथे फुलं, फुलं तिथे भुंगे, गुरु तिथे ज्ञान, ज्ञान तिथे आत्मप्राप्ती, आत्मप्राप्ती तिथे शांती, भाग्य तिथे सुखभोग, सुखभोग तिथे आनंद, प्रकाश तिथे सूर्य. अगदी सहज लक्षात येणारी गोष्ट म्हणजे हे दृष्टांत सुरू होतात चंद्रापासून आणि पूर्णतेला जातात सूर्याजवळ. अशा प्रकारे दिवसाचं चक्र पूर्ण होतं. चंद्राची आल्हादकता आणि सूर्याचा प्रकाश या दोन्हींची सांगड त्यामुळे घातली जाते. पुन्हा हे दृष्टांत सुचले म्हणून लिहिले असं नाहीये, त्यामागे एक हेतू असावा. चंद्र अंतरिक्षात असतो म्हणून चंद्रापासून म्हणजे अंतरिक्षापासून सुरुवात केली. अंतरिक्ष झाल्यावर पृथ्वी, शिव आणि शक्ती हे पुरुष प्रकृतीचं रूप. या पृथ्वीच्या निर्मितीची कारणं, यातही सर्व प्राणीमात्रात उन्नत म्हणून माणसांचा विचार. माणसांमध्ये विवेकामुळे संत श्रेष्ठ म्हणून माणसांचा विचार करताना संत प्रथम. पण सगळं जग थोडंच संतांनी भरलंय म्हणून सौजन्य आणि सोयरीक, राजा आणि सैन्य, म्हणजे एकंदर समाजाचं चित्र. त्यामुळे त्यावेळच्या समाजानुसार अग्नी म्हणजे यज्ञ यागादींचं सूचन, दया, धर्म, परमेश्वराची भेट. पण सगळ्यांना का लौकिक सुटलंय? अतिशय प्रतिभावंत कवी बाभ बोरकर सुद्धा म्हणतातच की स्वर्ग नको मज मोक्ष नको मज लोभच हा इहलोक हवा. म्हणून ऋतूंमध्ये सर्वश्रेष्ठ असा वसंत ऋतू. एकापेक्षा एक चढ्या क्रमानं हे दृष्टांत येतात. वसंत ऋतू आहे आणि उद्यान, उद्यानात फुलं आहेत आणि त्या फुलांवर रुंजी घालणारे भुंगे आहेत. यापेक्षा आणखी आनंद कुठला? पण श्री ज्ञानदेवांना आणि श्री स्वामींना खुणावतं ते अलौकिक. गुरुस्मरण, गुरुचिंतन हाच जीवीचा ध्यास म्हणून पुन्हा दृष्टांत सुरू होतात ते गुरुस्मरणाने. श्री स्वामींना अपेक्षित असं गुरुलक्षण बघा. श्री स्वामी म्हणतात की जिथे ज्ञान असेल तो गुरु. ज्ञान म्हणजे अनुभव, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे अनुभवाने समृद्ध तो गुरु. बरं, हा अनुभव तरी कुठला? तर आत्मज्ञानाचा, आणि परिणाम अर्थातच समाधान.
व्यवहारात आपण व्यावहारिक ज्ञान देणाऱ्या शिक्षकांनाही गुरु म्हणतो. शिकवतो म्हणजे लौकिक जगात उन्नती साधायला मदत करतो तो शिक्षक, आणि पारलौकिक उन्नती साधायला मदत करतो, आत्मज्ञान देतो, मोक्षाला नेतो तो गुरु. शिक्षक अज्ञान दूर करत असला तरी जन्म मृत्यूच्या चक्रातून सोडवू शकत नाही. गुरु मात्र जन्म मृत्यूच्या चक्रातून सोडवतो, म्हणून गुरुला अधिक महत्त्व आहे. गुरु देतो ते आत्मज्ञान. अशा ज्ञानामुळे स्वाभाविकच समाधान मिळतं. कोणताही स्पष्ट उच्चार न करता इथं सुचवलंय की व्यवहारात काहीही कितीही मिळालं तरी समाधान मिळत नाही. कारण एक गोष्ट मिळाली म्हणून समाधान मानावं, तो दुसरी गोष्ट खुणा व्हायला लागते. गुरुने दिलेल्या ज्ञानामध्ये मात्र केवळ आणि केवळ समाधानच मिळतं. त्यामुळे शांतीचा अनुभव येतो आणि तेच भाग्य. न मागे तयाची रमा होय दासी, हे खरं. म्हणून त्या शांती उपभोगणाऱ्याला सुख मिळतं. सुखामुळे आनंद, आणि आनंद हेच तर स्वरूप आहे जीवाचं. ज्याप्रमाणे जिथे सूर्य तिथे प्रकाश, तसा त्या आनंदामुळे आत्मज्ञानी व्यक्तीच्या ठिकाणी तेज दिसतं. पुन्हा जर हे सगळे दृष्टांत एक करायचे असतील तर असं म्हणता येईल की चंद्राच्या चांदण्याप्रमाणे ते तेज आल्हादक आहे. आपल्यासारखा सामान्य सुद्धा जर त्या योगेश्वर कृष्णाच्या प्रेमात पडून त्या दृष्टांतांमध्ये इतका रमतो, तर प्रत्यक्ष तो अनुभव असणाऱ्या श्री ज्ञानदेवांची आणि स्वामींची काय अवस्था असेल याची फक्त आपण कल्पनाच करू शकतो. खरं म्हणजे हे सगळे दृष्टांत मुळातून ऐकवावे असा मोह होतो, पण यातल्या एकाचं तरी अधिक चिंतन घडावं म्हणून तो एक दृष्टांत ऐकून आपण पुढे जाऊ. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मप्राप्ती, आत्मलाभी शांती असे जैसी. यानंतर आता अर्जुनाचा उल्लेख न येता लक्ष्मीचा उल्लेख येतो. पण श्लोक आपल्या लक्षात असतो, त्यामुळे आपल्या मनात येतं आता कृष्ण झाला की अर्जुन. आपलं अद्वैताचं भान मात्र जराही सुटू नये म्हणून इथे पुन्हा कृष्ण म्हणजे विष्णू, विष्णू आणि लक्ष्मी यांचा अद्वैत, म्हणून योगेश्वर कृष्णाच्या वर्णनात कृष्ण म्हणजे विष्णू या जाणीवेतून कृष्ण लक्ष्मीचं वर्णन येतं. अशा प्रकारे ज्याच्याकडे प्रत्यक्ष स्त्री आणि साक्षात श्रीकृष्ण आहेत, रमाकांत ज्याचा पाठीराखा आहे, त्याच्या बाबतीत काय बोलावं? श्री स्वामी म्हणतात की ढग जरी समुद्राचा असला ना तरी समुद्रापेक्षा अधिक उपयोगी आहे.
लोखंडाचं सोनं झालं की लोखंडापेक्षा सोनं अधिक उपयोगाला येतं. आपलं मन आपल्यापेक्षा अधिक स्वामी जाणतात, म्हणून ते लगेच म्हणतात. इथे गुरुचा कमीपणा नाही हं. अहो, दिव्याच्या रूपाने अग्नी स्वतःच तेज नाही का प्रकट करत? पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, हीच तर पित्याची मनोकामना असते. पुत्रे सर्व गुणी जिंकावे आपणा, हेची रुचे मना पितयाच्या. तैसा स्वतःहुनी श्रेष्ठ व्हावा पार्थ, पुरला मनोरथ देवाचा. असं म्हणून श्री स्वामी या श्लोकाच्या समारोपाकडे आले. म्हणून या लक्ष्मी आणि लक्ष्मीकांत तेवी पंडुसत असे जेथे, तेथे निःसंशय राहे अभ्युदय संपूर्ण विजय साच तेथे. रमेसवे जेथे वसे रमानाथ आणि भक्त श्रेष्ठ पार्थ जेथे, तेथे नित्य नांदे सुख आणि शांती आणि होय प्राप्ती मांगल्याची. जरी अन्यथा हे होईल भविष्य, तरी नव्हे शिष्य व्यासांचा मी. मात्र यत्र योगेश्वरः कृष्णः हा श्लोक ऐकला की आपल्या मनात लगेच योगेश्वर तो श्रीकृष्ण जिथे जिथे धनुर्धर पार्थ जय संपत्ती वैभव नीती नित्यमानितो तेथ ही स्वामींची रचना येते आणि आपल्याला ही जास्त बरोबर वाटते, कारण इथे अगदी शब्दाला शब्द लावल्यासारखं आहे. योगेश्वर तो श्रीकृष्ण जिथे ही आपल्याला पाठ असलेली ओवी भावार्थ गीतेच्या शेवटच्या म्हणजे अठराव्या अध्यायातली शेवटची म्हणजे एकशे बेचाळीसावी आहे. दोन्हीमध्ये फरक असा की भावार्थ गीतेत शब्दशः अनुवाद आहे, तर इथे अभंग ज्ञानेश्वरीमध्ये सविस्तर विवरण आहे. दुसरं असं की ही अभंग ज्ञानेश्वरी असल्याने रचना अभंग वृत्तात आहे आणि आपल्या परिचयाची भावार्थ गीता मात्र साकी वृत्तात. आत्तापर्यंत सुमारे बेचाळीस ओव्यांमध्ये या श्लोकाचं विवेचन झालं, पण हा समारोपाचा श्लोक, त्यामुळे गीतेची, व्यासांची महती, गुरुपरंपरा आणि पसायदान यासारखे महत्त्वाचे विषय अजून आहेत. आता म्हणूनच श्री स्वामींनी गीतेची आणि त्यातही या श्लोकाची महती इथे सांगितली आहे.
वेद अनंत आहेत, त्यांच्यापासून सव्वा लाख श्लोकांचं महाभारत तयार झालं. त्यात ही सातशे श्लोकांची गीता आणि त्यामध्ये हा संजयाचा पूर्णोद्गार, म्हणजे यापुढे भगवद्गीतेमध्ये सांगण्यासारखं काही शिल्लक राहिलं नाही. जो या एका श्लोकाच्या भावार्थाशी तन्मय झाला त्याला सर्व ब्रह्मविद्या कळली, असं श्री स्वामी म्हणतात. साच पाहू जाता वेद ते अनंत, तयाचे भारत सव्वा लक्ष, भारताचे सार सर्वस्व ही गीता, गीतेच्या साता शतांमाजी. शेवटचा श्लोक इत्यर्थ साचार, जो का पूर्णोद्गार संजयाचा. एकाची ह्या श्लोकी ज्याचा एक भाव, तेणे विद्या सर्व आकळिली. स्वामी पुढे सांगतात की ही गीता म्हणजे जणू मोहरूप महिषासुराचा वध करून आनंदित झालेली देवी आहे. त्यामुळे जो कोणी तिची मनापासून भक्ती करेल तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती होईल. श्री ज्ञानेश्वर माऊलींना याच अर्थाने आज स्वानंद साम्राज्याचे चक्रवर्ती असं म्हटलं जातं. वाटे मोहरूपी महिषाचा वध करोनी आनंद पावलीसे, काया वाचा मने म्हणोनी जो कोणी राहील होवोनी भक्त हिता, तयासी ही देवी चक्रवर्ती पद देईल स्वानंद साम्राज्याचे. यानंतर सुमारे पंचवीस ओव्यांमध्ये गीतेची थोरवी सांगितली आहे आणि श्री स्वामींनी म्हटल्याप्रमाणे खरोखरच त्यातली कोणती ओवी निवडावी हा प्रश्नच पडतो. उदाहरणादाखल दोन ओव्या बघूया. एक एक श्लोक चिंतामणी वाटे, देई जो चित्ताते ब्रह्मलाव, किंवा कल्पवृक्ष वाटती हे श्लोक निर्विकल्प सुख फळदाते. श्री स्वामी विचारतात, अहो सूर्याला कधी वडील किंवा लहान असं म्हणता येईल का? किंवा दिवा कधी आधीचा किंवा नंतरचा असं कळेल का? कल्पवृक्षांच्या फुलांमध्ये जुनी नवी असा भेद करता येईल का? अगदी तसंच गीतेच्या श्लोकांच्या बाबतीतही उत्तम मध्यम असा फरक नाही करता येत. श्री स्वामी पुढे म्हणतात की ही गीता म्हणजे गोजिरी गोमटी श्रीहरीची साक्षात मूर्तीच आहे.
अर्थ सांगणं एवढंच इतर शास्त्रांचं प्रयोजन आहे, पण गीताशास्त्र मात्र संपूर्ण परब्रह्म आहे. अर्जुनाला निमित्त करून भगवंतांनी गीता सांगितली असं जे श्रीमद आद्य शंकराचार्यांनी सांगितलंय त्याचं पुन्हा एकदा स्मरण श्री स्वामींनी केलंय. अर्जुनाच्या निमित्ताने सांगितलेली ही गीता खरं तर सगळ्यांना कशी उपयोगी आहे हे सांगताना स्वामी म्हणतात, चकोराच्या निमित्ताने चंद्र सर्व जगाला शांत करतो. गौतम ऋषींनी गोहत्येच्या पापाचं परिमार्जन करण्यासाठी शंकरांना प्रसन्न करून गंगेचा प्रवाह खाली आणला आणि त्यामुळे जगाचं कल्याण झालं. जणू काही अर्जुनाला वासरू करून स्वतः गाय होऊन श्रीकृष्णांनी जगाला पुरेल एवढं गीतारूपी दूध दिलं. देवे कैसा देखा केलासे प्रकट करोनी निमित्त अर्जुनाचे, गंगौघतो खाली सोडीला गिरीशे गौतमाच्या मिशे, जैशा रीती तैसे पार्था लागी वासरू करोन माधवे होवोन स्वये गाय, जगासी पुरेल एवढे हे भले दुबते दिधले गीतारूप. एखाद्याने आपल्याला काही मदत केली तर आपण त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करू हे सहज आहे. इथे भगवद्गीतेसारखा ग्रंथ श्री व्यासांनी दिला म्हणून श्री ज्ञानदेवांनी आणि स्वामींनी त्यांच्याविषयीची कृतज्ञता प्रकट केली. वास्तविक श्री ज्ञानदेव स्वतः भगवंताचे अवतार आणि श्री स्वामी ज्ञानदेवांचे, त्यामुळे ते कृतज्ञता तरी कोणाविषयी व्यक्त करणार? तरीही भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात म्हटल्याप्रमाणे सर्व जग त्यांचं अनुसरण करत असल्यामुळे जगाला शिकवण्यासाठी हे सर्व शिष्टाचार त्यांनी अगदी मनापासून पाळले. आज आपण या गोष्टींचा शिष्टाचार म्हणून उल्लेख करतो. श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा हा स्वच्छंद संवाद व्यासांनी गीतेच्या रूपात आणल्यामुळे सर्व लोकांना समजायला सोपा झाला असं ते म्हणतात. अहंकार नसावा म्हणजे काय याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. अतिशय नम्रतेने आणि अतिशय सोप्या उदाहरणांनी व्यासांचा मोठेपणा सांगितलाय. अहो, पंख्याच्या साहाय्याने एवढा मोठा वारा वश करावा तसा आहे हे.
किती सोपी उपमा आहे. वास्तविक आपण रोज उपयोग करतो, पण आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. हा कवीचा प्रतिभा विलास. श्री ज्ञानदेवांना आणि श्री स्वामींनाही ओढ श्री सद्गुरूंची. त्यामुळे व्यासांची थोरवी गातानाही ते म्हणतात की जर ही गीता निर्माण झाली नसती तर तो निर्गुण सद्गुरू प्रेमभावाने कसा कळला असता. पुन्हा व्यासांची एवढी थोरवी आणि त्यांच्यासमोर मी तर अगदी पामर. तरीसुद्धा गीतारूप तो भोळा शंकर माझ्या दुर्वा दळाला नाही म्हणणार नाही. किती अर्थ खरोखर या उपमेतून सूचित होतात. प्रथम भगवद्गीतेला शंकर असं म्हणून नाथ संप्रदायाचं सूचन केलं. एका रीतीने वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदाय यांचा समन्वय सुचवला. स्वतःच्या ग्रंथाला दुर्वा म्हणून त्याचं शाश्वतत्व सुचवलं. आणि व्यासांचा ग्रंथ म्हणजे फुलांची माला, तर आपला ग्रंथ म्हणजे दुर्वा असं म्हणून पराकोटीची नम्रता भाविकपणे प्रकट झाली. व्यासांची थोरवी गाताना विरोधाभास विषय सोपा करून सांगतो, पण तो केवळ भास आहे. श्री ज्ञानदेवांची किंवा श्री स्वामींची ती वस्तुस्थिती नव्हे, हे आपल्याला माहिती आहे. आता हेच बघा ना, स्वामी म्हणतात की अहो हे माझंच धाडस आहे असं नाही. मला सांगा की सूर्याच्या जवळ असल्यामुळे त्याचा सारथी अरुण एकटाच का त्याला बघतो? भूमीवर राहणारी अगदी बारीकशी मुंगी सुद्धा त्यांना बघते ना. तसं व्यासांची गीता स्वीकारली म्हणून ते भगवंत माझी मराठी टीका दूर कशी लोटतील हो? सूर्या लागी काय एकला अरुण सन्निध म्हणून देखत असे, पाहू शके ना का तयासी मुंगी ही सुदूर जी राही भूमितळी. आणि अशा रीतीने हा गीतार्थ सांगायचं जे धाडस मी केलं ना ते माझ्या सद्गुरूंच्या बळावर. सद्गुरू म्हणजे श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी यांचा हळवा कोपरा. थोडासा अवकाश मिळाला की काय, लगेच सद्गुरूंच्याच नित्य सहवासात राहणारे ते दोघं त्यांचं स्मरण करतात. सद्गुरूंविषयी केवढं प्रेम आहे बघा. बहु बोलू काय, ज्याच्या योगे भले सारे विश्व आले रूपासी हे. सद्गुरू तो माझा श्री निवृत्तीनाथ उदार समर्थ ज्ञानमूर्ती, नित्य निरंतर सर्वा उपकारी माझ्याही अंतरी करीवास. माझा स्वामी श्री निवृत्तीनाथ म्हटल्यावर काय अशक्य आहे?
अहो, दृष्टी चांगली आणि वर सूर्यप्रकाश आहे, मग वस्तू सापडायला अडचण कुठली? तसं सद्गुरूंच्या कृपेने माझा श्वासोच्छवास सुद्धा काव्य का नाही होणार? अंगी नम्रता असली तरीही स्वतःची क्षमता श्री ज्ञानदेव आणि स्वामी दोघांनाही माहिती आहे. म्हणून ते म्हणतात की मूळ संस्कृत गीतेबरोबर भावार्थ दीपिका वाचली तर तिचा अर्थ खुलेलच, पण फक्त भावार्थ दीपिका वाचली तरीही ती गीतार्थाला मागे सारेल. भावार्थ दीपिकेचं कौतुक करताना स्वामी म्हणतात की सुगंध येण्यासाठी चंदनाला फुलं येईपर्यंत थांबावं लागतं का? तसा हा प्रबंध नुसता ऐकला तरी ध्यानाच्याही अगोदर समाधी प्राप्त करून देणारा आहे. भावार्थ दीपिका हा साधा ग्रंथ नाही, तर ते सद्गुरूंच्या कृपेचं अपूर्व वैभव आहे. आधीच अत्यंत दयाळू असणाऱ्या श्री निवृत्तीनाथांचं महत्त्व सांगताना सहजतेने श्री स्वामींनी नाथ संप्रदायाची गुरुपरंपरा विशद केली. आदिनाथांपासून ती सुरू होते. त्यांनी प्रथम ती भवानीला सांगितली. आदिनाथ आणि भवानीच्या संवादातून ती मच्छिंद्रांना कळली. मग चौरंगीनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ या क्रमाने ती परंपरा ज्ञानदेवांकडे आली. ही परंपरा सांगून श्री स्वामींनी पुन्हा सद्गुरूंचा धागा जोडून घेतला आणि सांगितलं की आदिगुरु शंकरांपासून हे योगज्ञान आम्हाला मिळालं. आमच्या सद्गुरूंना सद्गुरू गहिनीनाथांचा आदेश मिळाला की कळीकाळग्रस्त या जीवांचं रक्षण करावं. मग काय, दयाळू अशा आमच्या सद्गुरूंनी त्या आदेशाप्रमाणे गीतार्थाच्या निमित्ताने अद्भुत ब्रह्मरसाचा वर्षाव केला. गुरुकृपेने मला समाधीचा ठेवा मिळाला. सद्गुरूंच्या शिवाय श्री स्वामींचं काही बोलणंच नाही. कारण भावार्थ दीपिकेमध्ये जरी ज्ञानदेवांनी हे सांगितलं असलं तरी स्वामींचा भावही यापेक्षा निराळा नाही. त्यामुळं ते सांगतात की मला अलंकार माहीत नाहीत, मी बालबुद्धी आहे. कळसूत्री बाहुली जशी सूत्राच्या अधीन असते तसा मी सद्गुरूंच्या अधीन आहे. मला पुढे करून सद्गुरूंनी माझ्याकडून हे बोलवून घेतलं इतकंच. सद्गुरूंच्या कृपेने मी कृतार्थ झालो आणि तुमच्यासारख्या संत सज्जनांचं माहेर मिळालं, त्यामुळे हा ग्रंथ पूर्ण झाला. गीता मंदिराच्या या रम्य गाभाऱ्यात मी श्री गुरु दैवत पूजलं आणि हा थोर संकल्प सिद्ध झाला.
हा ग्रंथ नाशिवंत नाही असे म्हणून ते ग्रंथाची थोरवी सांगतात. म्हणून विश्वामित्राच्या सृष्टीला सुद्धा तो हसतो. उपमन्यूसाठी सदाशिवाने क्षीरसागर निर्माण केला, पण त्याच्या पोटात विष आहे म्हणून त्याची उपमा देता येत नाही. चंद्राची उपमा द्यावी तर चंद्र कलंकित आहे. तुमच्या कृपेने ही निरुपम सिद्धी झाली म्हणून मी तुमचा आशीर्वाद मागतो, असं म्हणून प्रसिद्ध पसायदान अवतरतं. अनेक वेळा अनेक ठिकाणी पसायदानाविषयी बोललं जातं, त्यामुळे त्याविषयी नव्यानं काही सांगावं असं नाही. श्री ज्ञानदेवांनी स्वतःला कायम श्री निवृत्तीनाथांचा दास म्हणवून घेतलं आणि ते अगदी आनंदानं मिरवलं. पण भावार्थ दीपिकेच्या शेवटी त्यांनी स्वतःची ओळख सांगितली, ती म्हणजे निवृत्तीचा सुत म्हणजे पुत्र. आणि आपलेही ती लक्षात आली असेलच. श्री स्वामींनीही ती जबाबदारीनं नोंदवली आहे. तेथे आदिनाथ परंपरोद्भूत निवृत्तीचा सुत ज्ञानदेव, तेणे गुरुकृपे गीतेवरी आज मराठीचा साज चढविला. गेले सुमारे वर्षभर आपण श्री अभंग ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला. त्यावरून आपल्या नक्कीच लक्षात आलं असेल की हा जरी अनुवाद म्हटला गेला असला तरी त्याला एखाद्या स्वतंत्र रचनेचं मूल्य आहे. नुसती ओवी संख्या बघितली तरी भावार्थ दीपिकेच्या दुप्पट ओवी संख्या अभंग ज्ञानेश्वरीमध्ये आहे. मग श्री स्वामींनी असा अनुवाद करण्याऐवजी स्वतंत्र ग्रंथ का निर्माण केला नाही? याचं उत्तरही खरं म्हणजे या अठराव्या अध्यायात येऊन गेलंय. आत्मप्राप्ती झालेल्या व्यक्तीचं वर्णन करताना श्री ज्ञानदेवांनी स्पष्टपणे म्हटलंय की आत्मप्राप्त झालेल्या त्याला आता सखा, मित्र किंवा शत्रू असणार कुठून? अद्वैतामध्ये पूर्ण रंगलेल्या श्री ज्ञानदेवांची आणि श्री स्वामींची अवस्था यापेक्षा भिन्न थोडीच आहे. अहंकाराचा तर दोघांच्या ठिकाणी लवलेशही नाही.
असं वाटतं की मोक्षावस्थेची वाटचाल करणाऱ्या आपल्यासारख्यांना शिकवण्यासाठीच तर हा एक परिपाठ नाही ना. त्यामुळे अमृतानुभवामध्ये श्री ज्ञानदेवांनी सद्गुरूंच्या पुढे नतमस्तक होऊन जसं वाचारुण फेडलं तसं आपणही या दोन्ही सद्गुरूंच्या पुढे नतमस्तक होऊ आणि त्यांच्याच कृपेने संपन्न झालेली ही सेवा त्यांना समर्पित करू.